नमस्कार, मी DHANRAJ गजाननराव YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण गुणाकाराचे शाब्दिक उदाहरणे चित्रांच्या साहाय्याने व साहित्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने सोडवता येतील ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. बघा, हे एक उदाहरण आहे. एका सस्याला दोन कान आहे, तर सहा सस्यांचे मिळून एकूण कान किती? चला तर चित्रांच्या माध्यमातून हे बघूया आपण. बघा, इथे सहा ससे आहे, एका सस्याला दोन कान आहेत, तर या सहा सस्यांची मिळून एकूण कान किती? तर या पूर्ण सस्यांचे आपल्याला एकूण कान किती आहेत ते काढायचं आहे. बघा, इथे एका सस्याचे किती कान आहेत? दोन. असे किती सस्य आहेत आपल्याकडे? सहा, म्हणजेच दोन सहा वेळा. चला तर आपण हे गुणाकार रूपामध्ये कसं मांडता येईल ते बघूया. दोन सहा वेळा म्हणून दोन गुणिले सहा. तर हे पूर्ण कान जर आपण मोजले तर हे कान होतात बारा, म्हणजेच दोन गुणिले सहा बरोबर बारा. चला तर पुन्हा एक उदाहरण घेऊया आपण. चार मुलांचे मिळून एकूण डोळे किती? याच्यासाठी आपण वर्गातील मुलांचा वापर करणार आहोत. चार मुलांना असं समोर बोलवायचं. आता प्रत्येक मुलाला किती डोळे आहेत? दोन. आणि मुलं किती आहेत एकूण? चार, म्हणून दोन चार वेळा. आता गुणाकार रूपात हे मांडूया. डोळे किती आहेत? दोन. मुलं किती आहेत? चार, म्हणून दोन गुणिले चार म्हणजेच दोन चार वेळा. तर चारही मुलांचे जर आपण डोळे मोजले तर ते एकूण होतात आठ. अशा पद्धतीने आपण मुलांच्या माध्यमातून हे उदाहरण सोडवू शकतो. तसेच याच्यामध्ये आपण आता चारही मुलांच्या हातांची एकूण बोटे किती असाही प्रश्न विद्यार्थ्यांना आपण विचारू शकतो. आता प्रत्येक मुलाला किती बोटे आहेत हाताला? दहा. आणि चार मुलांची मिळून किती झाले? म्हणजेच दहा चार वेळा, तर ते होतील चाळीस. असेच आपण पाय, कान किंवा नाक असे विविध अवयवांचा वापर करून हे गुणाकाराची उदाहरणे सोडवू शकतो. चला तर पुन्हा एक उदाहरण घेऊया. एका ऑटोला तीन चाके आहे, तर सात ऑटोचे मिळून एकूण चाके किती? आता इथे मी चित्रांचा वापर करणार आहे. बघा, सात ऑटोचे मी चित्र घेतलेले आहे. तर मुलांना विचारायचं, प्रत्येक ऑटोला इथे किती चाके आहेत? मुलं सांगतील तीन. मग असे ऑटो किती आहेत? सात, म्हणजेच तीन सात वेळा. चला तर गुणाकार रूपात हे मांडूया.
तीन सात वेळा, म्हणून तीन गुणिले सात. तर या सातही ऑटोंची जर आपण चाके मोजली तर ते एकूण किती होतात? एकवीस. तर अशा पद्धतीने आपण चित्रांच्या माध्यमातून हे उदाहरण सोडवून घेऊ शकतो. तसेच चार चाकी वाहन ठेवून सुद्धा हे उदाहरण आपण घेऊ शकतो. चला पुढे जाऊया. दहा रुपयांना एक पेन, तर सहा पेनी घ्यायला किती रुपये पडतील? बघा, ही एक पेन आहे, हिची किंमत किती आहे? दहा रुपये. तर अशा किती पेनी आहेत? सहा. बघा, ही दुसरी पेन, ही तिसरी पेन, ही चौथी पेन, ही पाचवी पेन आणि ही सहावी पेन. तर प्रत्येक पेनीची किंमत किती आहे? दहा रुपये. बघा, या दुसऱ्या पेनीची पण दहा रुपये, तिसऱ्या पेनीची सुद्धा दहा रुपये, चौथ्या पेनीची पण दहा रुपये, पाचव्या पेनीची पण दहा रुपये आणि सहाव्या पेनीची पण दहा रुपये. अशी प्रत्येक पेनीची किंमत आहे दहा रुपये. म्हणजेच दहा किती वेळा आहेत? सहा वेळा. दहा सहा वेळा. चला तर गुणाकार रूपात मांडूया आपण. दहा गुणिले सहा. तर हे आपण दहाच्या नोटा जर एकत्र केल्या आणि मोजल्या तर हे एकूण किती रुपये होतील? साठ रुपये. म्हणजेच दहा गुणिले सहा बरोबर साठ. तर सहा पेनी घ्यायला किती रुपये पडतील? साठ रुपये पडतील. तर अशा पद्धतीने आपण विविध चित्रांचा, साहित्यांचा वापर करून शाब्दिक उदाहरणे विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. धन्यवाद.